श्री शंभू महादेव यात्रा उत्सव फुरसुंगी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक कुस्ती मैदान. सोमवार दिनांक 15 एप्रिल 2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता मैदानातील प्रमुख कुस्त्या पैलवान महेंद्र गायकवाड उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे अशी 1 नंबरला महाराष्ट्रातील तुफानी कुस्ती होणार. नंबर 2 ला कुस्ती होणार पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान दादा शेळके. नंबर 3 ला कुस्ती होणार प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी विरुद्ध शैलेश शेळके उपमहाराष्ट्र केसरी. नंबर 4 ला कुस्ती होणार पुणे जिल्ह्याचा तुफानी पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पैलवान संग्राम पाटील अशी नंबर 4 ला कुस्ती होणार. नंबर 5 ला कुस्ती होणार पैलवान शुभम शिदनाळे शिवरामदादा तालीम पुणे विरुद्ध पैलवान जयदीप पाटील आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुल पुणे. नंबर 6 ला कुस्ती होणार पैलवान भारत मदने मुंबई महापौर केसरी विरुद्ध पैलवान मुन्ना झुंझुरके मुळशी केसरी. नंबर 7 ला कुस्ती होणार पैलवान अनिकेत मांगडे विरुद्ध पैलवान आकाश रानवडे. नंबर 8 ला कुस्ती होणार पैलवान तुषार डुबे विरुद्ध पैलवान सुबोध पाटील. नंबर 9 ला कुस्ती होणार पैलवान सुदर्शन खोतकर विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे. नंबर 10 ला कुस्ती होणार पैलवान कालीचरण सोलंकर महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध मामा तरंगे महाराष्ट्र चॅम्पियन अशी 10 ला कुस्ती होणार. यासह अन्य तुफानी कुस्त्या नावजीत व नावलौकिक पैलवानांच्या 67 कुस्त्या पाहायला मिळणार फुरसुंगी मुक्कामी. या मैदानचं स्थळ श्री शिवशंभो स्टेडियम फुरसुंगी. हे कुस्ती मैदान kusti mallavidya YouTube चॅनलवरती जगभरात थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाणार आहे. या मैदानचे निमंत्रक समस्त ग्रामस्थ फुरसुंगी व श्री शिवशंभू यात्रा कमिटी फुरसुंगी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.